बीजी शिर्केंचं हेलिकॉप्टर घेऊन दोन तासासाठी अगदी आपल्या मित्राने निमंत्रण दिलं जेवणाचं, तर आम्ही अकलूजला गेलो होतो.
हं.
विजयदादांकडे जेवायला येतात हे कळल्यानंतर सोलापूरमध्ये निवडणुकीचं राजकारण वातावरण आहे, तर सुशीलकुमार शिंदेंनी साहेबांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली.
हं. हं. हो. हं.
साहेबांनी म्हणले की स्वागत आहे. पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे, विजयदादा हा एक काळ महाराष्ट्र चालवलेले लोक एकत्र आहेत.
हं.
जेवणाचं निमित्त होतं, ते एकत्र आले. त्याचा परिणाम निश्चितच सोलापूरच्या निवडणुकीत सुद्धा झाला.
की जे विजयदादा दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवारांना सोडून गेले, मग त्या विजयदादांशी पवारांनी कसं काय जुळवून घेतलं?
नाही नाही, विजयदादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहिले.
बरं.
रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राजकीय भूमिका बदलली, ते भाजपबरोबर गेले.
हां. पण ते रणजितदादांना पण सुद्धा खासदारकी दिलेली होती, आमदारकी दिली होती राष्ट्रवादीनं, ते सोडून गेले. मग ते अशी जुळवाजुळव मग कशी कशी होती अचानक ही?
नाही नाही, मला जे काही दिसतंय ते एकतर पहिली गोष्ट आदरणीय शरद पवार साहेब आणि विजयदादा हे राजकारणात येण्याच्या पूर्वीपासून मित्र आहेत, जवळचे मित्र आहेत.
हं. बरं. हं.
त्याचा एक वारसा असा आहे की आप्पासाहेब पवार हे त्या काळातल्या यशवंतराव चव्हाणांच्या नावाने यशवंत सहकारी साखर कारखाना यशवंतनगर इथं एम डी होते.
हं. हं. हं.
संपूर्ण जो सहकाराचं जाळं पसरलेलं त्याच्यामध्ये आप्पासाहेबांचं मोठं योगदान आहे तिथं.
हं.
आप्पासाहेब पवार हे आदरणीय शरद पवारांचे मोठे भाऊ.
हं. हं.
त्या काळापासून पवारसाहेब आणि विजयदादांची मैत्री होती. पुढं ते युथ काँग्रेसमध्ये एकत्र आले, राजकारणात ते एकत्र आले आणि हे ऋणानुबंध होतच.
हं. हं.
मला मात्र एक दिसतंय की विजयदादा आणि शरद पवार साहेब यांचं भावनिक नातं आहे आणि मी ते अनुभवलेलं आहे. म्हणजे अगदी मी आपल्याला सांगतो की विजयदादांकडून निरोप आला की पवार साहेबांनी मला भेटायला यावं, कारण आता विजयदादांना व्हीलचेअरवर बसून फिरावं लागतं आणि बोलता येत नाही त्यांना, कारण थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे.
ओके. हं. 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 बरं.
आणि त्यांचा निरोप आल्यानंतर मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब, विजयदादांची इच्छा आहे की आपण त्यांच्याकडे जेवायला अकलूजला यावं.
हं. बरं.
एवढी व्यस्तता असताना सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी थोडासा वेळ होता म्हणून आम्ही बीजी शिर्केंचं हेलिकॉप्टर घेऊन दोन तासासाठी अगदी आपल्या मित्राने निमंत्रण दिलं जेवणाचं, तर आम्ही अकलूजला गेलो होतो.
हं. हं. हं.
सगळ्या कुटुंबाची भेट घेतली आणि तिथं जे ऋणानुबंध वर्षानुवर्षाचं, जी मैत्री, जे भावनिक ओलावा आणि एक इमोशनल टच मला पाहता आला.
हं. ओके. अच्छा. पण त्या बैठकीमध्ये मला वाटतं सुशीलकुमार शिंदे शिंदे पण त्या भोजनासाठी आले होते अचानकपणे.
नाही, काय झालं की पवार साहेब ज्यावेळेस विजयदादांकडे जेवायला येतात हे कळल्यानंतर सोलापूरमध्ये निवडणुकीचं राजकारण वातावरण आहे, तर सुशीलकुमार शिंदेंनी साहेबांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली.
हं. हं. हो. हं.
साहेबांनी म्हणले की स्वागत आहे. आणि हे तीन तिन्ही दिग्गज नेते म्हणजे पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे, विजयदादा हा एक काळ महाराष्ट्र चालवलेले लोक एकत्र आहेत.
बरं. हं. हं.
जेवणाचं निमित्त होतं, ते एकत्र आले. त्याचा परिणाम निश्चितच सोलापूरच्या निवडणुकीत सुद्धा झाला.
चल, ओके. अ, तुम्ही चाळीस सभा पवार साहेबांच्या पाहिल्या, स्वतःच्या सभेला तुम्ही उपस्थित होता, तर तुम्हाला आवडलेली सभा कोणती?
आणि तसं तर मला ह्या अलीकडच्या सभा तर
किंवा त्या सभेमध्ये एकदम प्रचंड प्रतिसाद होता, तर त्यातली कोणती सभा तुम्हाला अजूनही स्मरणात आहे?
तसं सगळ्या सभा साहेबांनी गाजवल्या, खरं सांगतो.
हम्म.
म्हणजे साहेब ज्या वेळेस स्टेजवर येतात त्यावेळेस तरुण मुलं जी उत्स्फूर्त पाठिंबा देतात, ज्या पवार साहेबांचे जो जय घोष होतो आणि आता अनेक घोषणा अशा आहेत की आता मला इथं सांगता येणार नाही, पण खूप म्हणजे ताकदीने घोषणा द्या.
हम्म. हम्म. हम्म.
पण एक अमोल कोल्हेंची सभा जी इथं शिरूरला होती, जो उत्स्फूर्त प्रतिसाद होता तिथं आणि पवार साहेबांनी ज्या प्रकारे तिथं भाषण केलं, ती शिरूरची सभा मला जास्त प्रभावी वाटते.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
निश्चितच सगळ्या सभा प्रभावी होत्या, पण तरी त्यावेळेस साहेब जरा मूडमध्ये होते.